तर कालच्या बैठकीत raj thackeray युतीबाबत नेमकं काय म्हणाले होते तेही जाणून घेऊया. तेव्हा raj thackeray यांनी काल अनौपचारिक गप्पांमध्ये युतीबाबत भाष्य केलेलं होतं. नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान निवडणुका जाहीर होऊ शकतील, त्या दरम्यान आपण युतीचं बोलू असं त्यांनी म्हटलेलं होतं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीला लागा असं राज ठाकरेंनी मनसैनिकांना सूचना केलेल्या आहेत. तर दुसरीकडे मराठीचा विजय मेळावा केवळ मराठीच्या मुद्द्यावर होता असं raj thackeray यांनी म्हटलेलं होतं. यासोबतच विजय मेळाव्याचा राजकारणाशी काही संबंध नाही, november december युती संदर्भातील निर्णय घेऊ असं raj thackeray म्हणाले होते. तेव्हा आता ठाकरे बंधूंच्या युतीचा suspense हा अद्यापही कायम असल्याचं पाहायला मिळतंय.